तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आपला आजचा ब्लॉग आहे आपल्या गावात जो सप्ताह बसलेला आहे भवानी मातेचा, त्याच्याबद्दल आपला हा आजचा ब्लॉग आहे. कारण जेव्हा मी सोमवारी जेव्हा मी गेलो होतो देवाला वरती देवीला, तर तिथले भरपूर काही लोक म्हणजे तेच आपल्या गावातच काही लोक होते, काही लेडीज वगैरे, म्हणजे आमच्याच काही आत्या मावश्या मामी वगैरे मला बोलल्या होत्या की बुवा आपल्या देवीचा पण एक छोटासा एक व्हिडिओ वगैरे तयार कर. आणि गावकरी पण मला बोलले होते की एक छोटासा एक व्हिडिओ वगैरे तयार कर आपल्या दे-, देवीचा सुद्धा. तर आजचा ब्लॉग हाच राहणार आहे. आता मी आईला वगैरे घेऊन आता मी निघालेलो आहे इथून. मी तुम्हाला नॉर्मलचा एक दहा ते पंधरा मिनिटं एक छोटासा छोटासा व्हिडिओ राहील, जास्त मोठा राहणार नाही. आम्ही इथून निघून मग मी तुम्हाला एक प्रॉपरली, प्रॉपरली आपला जो सप्ताह आहे तो कसा आहे, म्हणजे कसं कसं त्यांनी केलेलं आहे, कसं नियोजन केलेलं आहे आणि आजचं कीर्तन कोणाचं आहे, पब्लिक पण मी तुम्हाला दाखवले. कारण जेव्हा मी ग-, गेलो होतो सोमवारी तर तेव्हा एवढी गर्दी होती की बसायला पण जागा नव्हती. तर त्यांनी जागा, जागा पण त्यांनी वाढवलेली आहे. तर आता आम्ही निघतो आणि मग तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो.
कवना सांगू, कवना सांगू.
गेली का बाबा? देवीबद्दल थोडी माहिती सांगायची. सप्ताह किती दिवसाचा आहे आणि कसं कसं नियोजन केलेलं आहे?
सप्ताह थोडं मागे.
हा,
यावर्षी दहा दिवसाचा आहे. अकराव्या दिवशी दसरा येतोय. त्यानंतर सप्ताहाचं जे नियोजन केलं ते पहिल्या दिवसापासून तर मागं ना मागे.
इकडे चालू आहे, इकडे चालू आहे.
शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय सुंदर असं नियोजन आमच्या सप्ताह नियोजन कमिटीने केलेलं आहे. यामध्ये अ, दोन तारखेपासून दोन तारखेला दसरा हा अतिशय भव्य दिव्य पद्धतीने या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी सप्ताह नियोजन कमिटीनं आयोजित केलेला आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
इथं नेटवर्क नाहीये, काय करायचं? करमणुकीला काय साधन आहे? तुमच्या फोन आहे का आता?
नेट
रेंज आहे का?
अं, जिओचं नेट अवेलेबल आहे, परंतु अतिशय व्यवस्थित म्हणजे शंभर टक्के चालू नाही.
काय करायला पाहिजे अजून? ग्रामपंचायतनं काय करायला पाहिजे अजून?
ग्रामपंचायत
काही नाही करू, कॉमेडीचे काय हलकं काही नाही, सगळं हास्य काय चाललंय.
हा का? तिकडे घ्या, तिकडे फिरवा, तिकडे फिरवा, तिकडे फिरवा.
आता
ते कुठे ऐका ना.
अहो, काय नाही होत, काय नाही होत. माणसे शंभर रुपये अजून किती काढायला पाहिजे मग?
अजून दोनशे काढाय पाहिजे.
हा हा, फक्त
देवीची अशी काय गोष्ट आहे का जी अं, प्र- लय प्राचीन आहे, अशी ऐकायला काही इंटरेस्टिंग आहे का काही?
खरं तर आजचा जो अखंड हरिनाम सप्ताह आणि नवरात्र उत्सव जो चालू आहे, गेल्या तीस वर्षापासून या अंबड गावामध्ये हा सप्ताह पार पडत आहे. यामध्ये यावर्षी सोमवारपासून म्हणजेच बावीस नऊ दोन हजार पंचवीस पासून तर तर आज अ, बुधवार एक दहा दोन हजार पंचवीस आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत विविध प्रकारची कीर्तनं या ठिकाणी अ, लोकांच्या सेवेसाठी ऐकवली गेली व देवीचंही महत्त्व त्यामध्ये कीर्तनकारांनी वर्णन केलं आहे. अतिशय सुंदर पद्धतीने गेली दहा दिवस अ, हा सप्ताह चालू आहे आणि उद्या दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, एकनाथ महाराज शिंदे यांच्या सेवेनी दसऱ्याचा सोहळा या ठिकाणी शे-, समर, अ, शेवट होणार आहे आणि या सोहळ्याच्या दिवशीच या सप्त्याचाही शेवटचा दिवस म्हणजे सप्ताह या ठिकाणी संपतोय. म्हणजे अतिशय आनंदामध्ये हे दिवस गेली दहा दिवस कसे गेले आमच्या ग्रामस्थांनाही त्याचा आनंदाने आणि अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन या सप्ताह कमिटीने या ठिकाणी केलेलं आहे.
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive.
ही ही जी भीत आहे ना समोरची चाललेली, हिचं बांधकाम झालं आताच. मी तुम्हाला ना आता तर काय दाखवू शकत नाही. तसे मी ना फोटो मागवलेत तसे तसे मी तुम्हाला याच्यामध्ये फोटो दाखवून दाखवून देईन. दुसरी गोष्ट म्हणजे अशी, ही एक भीत झालेली की जवळजवळ हा असा कोपरा तो कोपरा, जेणेकरून म्हणजे हा जो समजा हा हे जे समोर झाड दिसतंय ना इथपर्यंतच होतं. म्हणजे ही जागा एवढी वाढवली आहे, भीत वगैरे सगळं घालून अख्खी भर भरती वगैरे सगळे करून इथं सगळी अशी भरती वगैरे सगळी केलेली इथं. आपण काय करू, मी तुम्हाला इकडून दाखवतो. आता बघा ही ही जी भीत आहे ना, आता ही हे भीतीला इथे ही भीत टच होणार, इथं पण भरती घालून घेणार. जवळजवळ हा एवढा जो परिसर आहे हा भीतीचा हा अख्खा एवढा मोठा वाढणार. आता मी तुम्हाला दाखवतो आपली एक मावशी इथं, आता ही ही जी बोलती ना, ती चष्मा घातली तिच्या आजी शेजारची आजी ना, आपण तिची थोडी जरा भेट घेऊ आणि तिच्यासोबत जरा थोडी कॉमेडी करू, तिच्याकडे जाऊ आता आपण. चला.
विचारत बस.
जवळ धर तुझ्या ते असं जवळ धर. लय असं असं काय नाही, आपण आपण ते कट करून घ्यायचे फार एकदम पर तू हसून खेळून बोलली ना तरी काय अडचण नाही, पर हस पर मोठ्या मोठ्या गळा काढ तरी काय अडचण नाही आपल्याला.
बर बर. हा हा ना. हा, हा.
हा थोडी थोडं सांग आता मला पहिले हे सांग, तुला ही देवी कधीपासून आठवते?
बर. मला जसं कळते तशी आठवते.
तो जन्म कधीचा?
माझा जन्म अडुसष्ट.
तेव्हापासून तुला देवी आठवते. बर, या देवीबद्दल तुला असं काय माहिती का बुवा, ही देवी असं काय रहस्यमय काय आहे का असं?
मला म्हणजे रहस्य म्हणजे हे जागृत ठाण आहे.
जवळ थोडं जवळ जरा.
जागृत ठाण आहे हे देवीचं.
हा
हे आम्ही पहिलं असं काही मनातून जर नवस बिवस केले तर ते सत्यच व्हायचं आणि अजूनही होतंय.
हा असं तू काय आणि तू असं काय आहे का बुवा जे देवीचा नवस केलाय आणि ते पूर्ण झालाय आणि तुला असं भास झाला का नाही बाबा मी देवीला हे मागितलं होतं आणि ते मला भेटलंय, असं काय झालं?
हा, असं म्हणजे आता मला माझी मुलगी जशी काही शिकत होती ना अर्चना, मी मी तिचं म्हणजे नवस केला होता बा, असं मी सात वर्ष तुला हे कर आपलं.
हा हम्म. हा म्हणजे तुझे काय सांगितलं ते पूर्ण झालं बुवा, आणि तुझे तिला काय नवस ते तर पूर्ण केलं.
हा, ते पूर्ण झालं. ते पूर्ण झालं आणि माझे माझी जी अपेक्षा होती ती तिनं सगळी पूर्ण केली.
हा
मी जेवढं जेवढं मागितलं ना तेवढं दिलं. माझा फार तिच्यावर ठाम विश्वास आहे का ती सत्यच आहे, मी जे मागते ते मला देते. पण मी पण तिच्यावर तेवढा भाव टाकेल टाकेल.
टाकेल. आणि आता असं सांगता नाही का बुवा की बुवा देवीचं छोटं मंदिर होतं आणि आता हे भरपूर मोठं केलंय.
आता पहिलं ना असं दगडाचं छोटं मंदिर होतं.
हम्म.
पहिलं असं पाणी बिणी नव्हतं प्यायला. इथं एक दगडाची खाली विहीर होती, तिथे एक झिरा पण होता.
हा
आम्ही त्या झिऱ्याचं पाणी प्यायचं, विहिरीला पाणी राहायचं.
हा हा
नसलं झिऱ्याचं तर विहिरीचं पाणी ओढून <coughs> पाणी प्यायला बिला आम्ही काढायचं.
हा
यात्रेला आम्ही काय मी यायचं बा इथं. आणि एक हे शेड नव्हती पत्र्याची, आता शेड झाली.
हा
आणि तेव्हा सप्ताह पण नव्हता बसत, तसं काय फक्त जत्राच व्हायची.
किती साली?
अं, ज- एकोणतीस सालापासून सप्ताह बसतोय भाऊ.
तेव्हापासून त्या देवीला इथे किती वर्ष झाले जसं तुला आठवतंय? म्हणजे तुझा आता तुझा जन्म कितीचा आणि तुझं वय किती आता?
न- माझा अडुसष्ट.
अं, आता माझं असून जवळजवळ पासष्ट नाही पण अं, सत्तावन्न अठ्ठावन्न असं.
साधारणतः एक साठ पासष्टच्या आसपास. सत्तर वर्षापासून आहे असं तिथं.
हा.
आणि सप्त्यामध्ये काय बदल बदल काय होत गेला का?
बदल म्हणजे पहिला पहिला दगड्याचा मंडप घालायची इथं, तेव्हा ही सोय नव्हती ना.
हा हा हा. नाही, बोलू दे बोलू दे बोलू दे, काय अडचण.
दगडाची मंडप गा- आपलं दगड्याचा म- दगडे आणायचे गाडी बैलानं, मग ते लाकडं रवायची बापे माणसं, मग तो दगड्याचा मंडप घालायचा, मग त्याचा सप्ताह व्हायचा पहिला.
हा हा.
नंतर नंतर मग कापडाचा मंडप टाकला एक दोन वर्षे, चार दोन वर्षे.
पहि- पहिल्या पहिल्या जागेमध्ये आणि आता जागेमध्ये किती बदल आहे?
त्याच्यावर आता आणि लय बदल झाला आता. या इथं मोठं खोल होतं खाली, आता लय वाढवलं, आता लय सोय झाली फार, म्हणजे भरपूर सोय.
हा
पहिली टाकी नव्हती पाण्याची, विहिरीतच पाणी वापरायची. तसं आता सगळी अं,
म्हणजे बस का आता बा पाण्याची सोय झाली इथं, मोठा जागा झाली.
फार सगळी सोय झाली आता.
आता आता इथं मोठी जागा झाली, मंडप वगैरे झाला.
हा, आता लय मोठी जागा झाली.
पहिला मंडप वगैरे काय नव्हता.
पहिला मंडप काहीच नव्हता, फक्त चाफ्याचं झाड होतं, इथं झाडाखाली बसायचं आम्ही.
हा.
आणि हा? हा?
अजून आहे.
म्हणजे हे हे झाड अजून आहे बा.
हा, अजून आहे ना, अजून आहे चाफ्याचं झाड ठेवलंय.
म्हणजे मला आठवतं पण नाही का, ह्या चाफ्या झाडापासून खायला एक दरी होती, जायला पण जागा नव्हती.
दरी होती, दरी, जागा नव्हती.
इथं पहिले छोटे घट बसायचे, आता बस फक्त छोटं मंदिर होतं, ते मंदिर काढले आणि जागा आणि जागा मोठी केली आता इथं.
हा, म्हणजे ते मूर्ती होत्या अशा मोठी केली आता, सगळं सपाट केलं इथं.
आणि आता नाही का, आता जसं ब- मागल्या जो सप्ताह झाला मागल्या वर्षी आणि आत्ताच्या वर्षी काय बदल आहे सप्त्यात?
हा, म- बदल म्हणजे आता औंधा पंक्ती लईच भारी झाली गेल्या सालच्या पेक्षा.
किती भारी झाले.
भारी म्हणजे आता गेल्या <laughs> गेल्या साल गेल्या साली थोडं शिरा, लापशी, औंधा वेगवेगळं, औंधा जिलाबी, मटकी,
लयच भारी झालं. यंदा वेगवेगळं झालंय.
काय जेवणामध्ये तुला काय फरक वाटला म्हणजे मागच्या जेवणामध्ये?
कोणी भरपूर होते आणि उत्साहच लय आज.
हा
औंधा लय उत्सव आला म्हणजे.
या वर्षी म्हणजे ना उत्साह इतका वेगळा आहे ना, असं वाटत देवी का पाहिले खरंच आता बोलन का काय.
हा. आता जसं काय बुवा ऑगस्ट जसे ज- मोठे मोठे जागा नाही का, तुम्ही ऑगस्ट जात्या, ऑगस्टला बघ आता इथं जागा पण वाढली.
हा हा
तसे तिकडे पण जसे की ते आईस्क्रीमच्या गाड्या लागत्या किंवा लहान लहान पोरांना खेळण्यासाठी इथं गाड्या वगैरे लागत्या किंवा छोटे रा- छोटे मोठे राट गाडी घेत्या, येते का?
हा हा हा. नाही, अजून ते नाही.
असं काय वाटतं का पुढे येईल म्हणून?
येईल येईल, भविष्यात येईल, तुमच्या काळामध्ये नक्कीच येणार आहे.
आमच्या काळात
कारण तेवढं वाढत चाललंय आता. आम्ही जसं बघतो, एक छोटं दगडाचं मंदिर होतं आणि एक दगडाची विहीर होती, पण एवढा मोठा बदल झाला, एवढा मोठा माणसांना एवढा उत्साह आलाय का पार, म्हणजे इथं सगळं काकडा
म्हणजे म्हणजे आमचे पोत राटगाड्या बसतील बुवा, असं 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 तुम्हाला म्हणायचं नाही का?
बसती बसती. हा, नक्कीच बसणार.
हा. आणि आता आणि आता आणि आता जसं काय बुवा, आता आज आज कितवी माळ?
राडगाडगे सगळे येणार. आज अं, नवी नवी
नववी.
दहा दहा.
दहावी दहावी
आणि आताच्या म्हणजे आता दसरा अकरावा दसरा आला.
अकरावा अकरा माळीला आलाय.
तो शुभ असतो.
नाही नाही, तीन माळ डबल झाल्या वाटत, तिसरी माळ डबल झाली ना.
तो शुभ न- तसं नाही का बाई, नवव्या दिवशीच्या पुढचा एक दिवस वाढला ना तो जगाला शुभ असतो.
हा. शुभ राहतो.
हा,
शुभ असतो तो सगळ्या सगळ्या बा- याला
आपल्या गावाला शुभ म्हणायचं. हा
असं.
जगाला.
आणि आज आज संध्याकाळी आता होम आहे इथं.
हा.
होम कसा कसा राहील? होम कसा कसा हो होम कसा कसा राहील?
व मला दर ओम कसं करते तेवढं सांग ईडी मध्ये.
बस खाली तू काय त्याच्यामध्ये.
आम्हाला थांबेलच नाही आता.
नाही नाही, खाली बसा दोन मिनिटं फक्त.
अच्छा, सांग.
काय राहील असं?
ओम सांग ना कसाच कर.
आता असं आज संध्याकाळी आता होम राहील,
तो विचारेन तेवढे प्रश्नांची
हा
संध्याकाळी आता होम राहील.
उत्तर दे.
हा.
बामण लाकडं आणतो
नाही नाही,
नाही नाही, खाली तर बसा.
हा.
एकवीस.
कसं कसं राहत?
मग ते बामण येतो, बामणाच्या हस्ते पूजा होती, जोड्या बसाती आहे, पोळ पोळीचा नैवेद्य असतो
जोड्या बसत्यात, नऊ दहा जोड्या बसत्यात,
हा.
आणि मग तो होम होतो इड.
होमात नारळ टाकीत्यात.
हा, असा.
आणि जसं मला आठवतंय, आता जसं हे मंदिर बांधलं तेव्हा देवीची प्राण प्रतिष्ठा केली होती, तेव्हा देवीचा आत्मा एका कळशीमध्ये काढून ठेवला होता, आठवतं का तुम्हाला?
हा हा हा
हा
ते त्या कळशीमध्ये असं म्हणजे मी ऐकले, मला माहित नाही, त्याच्यामध्ये असं एक हे होता, नाही नाही, असं अं, आपण म्हणतो सोन्याचा सिक्का वगैरे काही तरंगत होता, ते खरं होतं का?
हा आठवत. हा हा. आत्मा. हा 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 हा. हा, सत्य आहे ते.
सत्य आहे का?
सत्य आहे.
सत्य.
भरपूर लोकांना असं वाटतं की नाही बुवा, असं काय राहत नाही काय,
नाही नाही, देव देव आहे, देव आहे,
देव.
देव आहे म्हणजे त्या मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठेच्या टायमाला जेव्हा ती मिरवणूक निघाली गावातून, तिथून आम्ही नाचत, मी स्वतः होते
देव आहे, हे सत्य आहे. हा.
हा हा खरंय.
याच्यात. पण दुसऱ्या दिवशी असं इतका पाऊस होता, जेव्हा पाऊस येतो ना तेव्हा ते कार्य सफल होतं, असं हे संकेत, शुभ संकेत. आणि त्या पावसामध्ये आम्ही तिथून निघालो तसं नाचत इथपर्यंत.
यंदा आला ना बाई.
पण दुसऱ्या दिवशी असा अजिबात थकवा जाणवला नाही, काहीच नाही, इतका उत्साह.
कधी कधी त्या मिरवणुकीत
म्हणजे
असं फार इथून पुढं असा कार्यक्रम होणार नाही आणि इथून माग कधी झाला नाही, अशी आपल्या देवीची प्राणप्रतिष्ठा
म्हणजे तसा तसा प्राण प्रतिष्ठा माझ्या मते अख्ख्या तालुक्यात कुठं आलाच नाही.
नाही.
नाही नाही.
असं म्हणजे मी तरी पाहिलं नाही.
आणि अशी देवी कुठं नाही.
आणि ज्योत कुठून आणली होती देवीची?
या वणीवर
म्हणजे
म्हणजे तिथून जे आले तर
तर आ-
तिथून आले आम्ही, त्यांना सामोरे गेलो तिथं आणि तिथून डायरेक्ट फार इथपर्यंत
तिथून म्हणजे तिथून जे
वाजारते लावून वाजीत गाजीत आणली.
तिथून तिथून जे इथपर्यंत आले तर फार नाचत गाजत आणि त्यांना काय
कळशा बिळशांची मिरवणूक इथपर्यंत पायी पायी नाचत,
आम्ही आम्ही तर भजन
जाणवलंच नाही की बा आमचे काय पाय वगैरे काय दुखायतात म्हणून.
हा फार अजिबात नाही. मी स्वतः
आणि आम्ही भजन करत आलो.
आम्ही भजन करीत करीत आलो.
हा
तुम्ही गेले होते का?
हा, आमच्याकडे टाळ बीळ पर आम्ही
हा आणि कळशा कळशा घेतलेल्या होत्या.
पुढं डीजे होता, काही नाचणारी होती,
हा
वाजरती होते.
त्याच्या माग कळशावाले होते, कळशावाल्यांमाग आम्ही भजनावाले होतो, टाळ बीळ घालून पर अभंग ज्याला ज्याला
तुळशीवाल्या तुळशीवाल्या
तुळशीवाले.
मी स्वतः कळशी घेतली होती.
जो एन्जॉय करता येईल तो सगळ्यांनी.
म्हणजे माझा माझा अनुभव सांगते, मी कळशी घेतली होती, पण गावापर्यंत गावापर्यंत येतोपर्यंत मी कळशी कोणाला दिली, कोणाकडे दिली ते मी पाहिलं नाही.
हा, घेतले होते, आठवते मला.
पण तिथून जे नाचायला सुरुवात केली ना डीजेच्या पाठीमाग, ते इथपर्यंत फार ही फार खरं सगळे होते तेव्हा
इथपर्यंत
नाही होत, खरंच होत ते
पण आहे ना.
म्हणजे तस काय तस काय बुवा,
पूर्ण गाव होत.
पूर्ण गाव.
तुम्ही जे दिव्या दोन नवस करता म्हणजे अं, कोई काही पण करा, काही पण करा.
आता मी मी तुला सांगते एक एक किस्सा आता आमचा लांब नाही,
जागृत देवस्थान आहे आपलं देवी म्हणजे जागृत देवस्थान.
हा, आता आता घडलेला किस्सा आहे.
मैत्रीण आहे, तिला जस काही नाही नाही
आता आता हात
रामकृष्ण हरी त्याच्यात बोलायचं.
तिनं हा तिनं भाव टाकला.
हो, काय नाही होत त्याला, काय नाही होत, काय नाही होत. चांगला आवाज आहे, स्पष्ट जाईल एवढंच. असा तिकडे गुतवला जातो, हा स्पष्ट आवाज जाईल.
तिनं तिनं एक वस्तू दशके तिनं मागितली मनातून, तिची इच्छा देवीनं दोनच महिन्यात पूर्ण केली.
हा. पूर्ण केली.
दोन महिन्यात नाही बरं, एकच महिन्यात म्हटलं तरी चालेल.
दोनच महिन्यात, एकच महिन्यात म्हटलं तरी चालेल. आणि पर खरं आहे बर का, पर पर जागृत म्हणजे जागृत,
एवढं जागृत देवस्थान आहे आपल्या देवीचं. जागृत देवस्थान आहे.
एक सत्य घटना.
खरं सांगायचं बरं का, लय
पर खरं खरं
नाही नाही,
पार पार लांबून लांबून लोक इथे पार इथं
पर
ऐका ऐका,
याच्यात खोट
सगळं नवस घालायला.
फार खोटं अजिबात नाही.
अजिबात नाही. आजही सत्य खरं.
एक सत्य घटना अशी आहे, गेसाली एक मुलगी इडून पडली.
जागृत देवस्थान.
ती ये-
कुठून इथून कुठून
इथून ज्या भिंतीवर जे खोल
ये-
या या माग या मागच्या भिंतीवर.
होत तेव्हा
किती खोल भिंत आहे, पण त्या मुलीला काही सुद्धा झालं नाही.
हम्म. मग तिला जखम वगैरे काही
तिला काही
काय
हा, मग ते हा जेवण पंगत दिली, अख्खी पंगत त्यांनी घातली.
झालं नाही. त्या माणसाने औंधा अख्खी पंगत त्यांनी एकट्याने दिली. काका त्याचा असा भाव एवढ्या मोठ्या भिंतीवरून पडून तिला उलट
कोणती?
काय
खर्चाला
काहीच खर्चातलं सुद्धा नाही अजिबात.
काही सुद्धा नाही. हा,
आ- आणि ते
खाली गेली पळत.
त्यांना असं झालं काही दवाखान्यात गेलो असतो, एक लाख अं, समजा घालावं लागले असते ना, मग पंगत
त्याच्यामुळे ना
पंगत दिलेली आहे.
दिली.
ह्या वर्षी दिली
म्हणजे जास्त काय बुवा त्या पूजा काय झाला असतं, तिला दवाखान्यात ऍडमिट
हा
हा
केला असतं, तो खर्च होणार होता.
हा
तो त्या तिच्या पूजा काय असेल ते तर
हा
हा हा
इथं अख्खा खर्च त्यांनी केला.
अख्खी पंगत पर कीर्तने
हा हा अख्खी पंगत त्यांनी
पूर्ण पंगत त्यांची इच्छा होती.
बाबा
मग त्यांची म्हणजे अशी महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला देवीसाठी काहीतरी हे करायचंय. मग आपल्याला इथं कसं दहाव्या माळीला ते अकराव्या माळीला दसरा आहे ना, मग एक दिवसाची अन्नदान उरत होत. म्हणून मग सगळ्यांनी असं ठरवलं, त्यांना सांगितलं तुम्हाला अन्नदानाचा आता संधी मिळते. ते म्हटले मग सोन्याहून पिवळं, आम्हाला तर उलट हेच पाहिजे होतं. मग त्यांनी स्वखुशीने स्व जेवण बनवलं, पाऱ्याची सगळ्याची जबाबदारी एक
एक दिवसाची ना, एक दिवसाची.
फार पाच किलो साखर भजनावाल्यांना साखरेचा पुडा पर
दिवसाची सगळ्याची जबाबदारी घेतली. आणि ते पण मनापासून, कोणी त्यांना म्हणलं नाही तुम्ही काहीच नाही असं.
बाबा पुढं जा, पुढं त्या तिकडे जाऊन झोपा. जा पुढं.
आणि आता ही ही जी भीत जी बांधली किंवा आता ही जी पुढे टाकी बांधली, परत मागं भितडीचं काम आहे आणि अजून ही भीत अपुरी, त्याला पण थोडा खर्च वगैरे नाही, तर हा खर्च
सगळा लोकवर्गणीतून जे ज्याच्या त्याच्या मनाने स्वइच्छेने देणग्या देऊ राहिले लोक.
म्हणजे
टाकीला काल एकावन्न हजार रुपये, त्याच्यानंतर एकवीस हजार रुपये, असे खूप दाते मनापासून ते दान करतात. आणि सगळ्यांनी पण भिंतीच्या कामाला पण सगळ्यांनी फार पाच पाच हजाराच्या कमी कुणीच दिले नाही, फार सगळ्यांनी.
कोणी देऊ. अरे गावचे ट्रॅक्टर अख्खे आले, अन सगळं काम करून गेले.
हा, आणि सगळे ट्रॅक्टरवाल्यांनी ही भरती सगळी स्व इच्छेनी, फक्त जेसीबी दिला ग्रामपंचायतनी, नाहीतर ही सगळी भरती सगळी स्व इच्छेनी
बर, फुकट फुकट दोन लाखाची झाली.
ट्रॅक्टर वगैरे सगळं.
ट्रॅक्टरवाल्यांनी.
एवढ्याला ना ते म्हणले दोन लाख गेले असते.
म्हणजे म्हणजे आता हा जो काम चालले याला बाहेर गावचा ट्रॅक्टर ट्रॅक्टरवाला नाही.
हा, नाही नाही, एवढे जेवढे आपल्या गावातले
आपल्या गावातले गावातले
हा,
सगळ्यांचं खुशीनं आले
स्व इच्छेनी आले, ते काय कोणी बोलवलं नाही.
म्हणजे गवंडी आपल्याच गावचे
ते. नाही नाही,
गवंडी नाही, भिंत बांधायला खर्च वेगळा वेगळा होता खर्च.
भिंत बांधायला.
भिंतीला जो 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 खर्च आला ना तो सगळ्या आपल्या गावच्या लोकांनी वर्गणी काढूनच केलेला आहे.
हा,
हा
काही बाकी बाकी बाहेरच्यांनी पण
म्हणजे ज्याला जी मदत करता येईल ना ट्रॅक्टरवाल्यांनी त्यांची मदत केली. ज्याच्याकडे जेसीबी त्यांनी त्यांचा जेसीबी आणला आपल्याच गावच्या लोकांनी. ज्यांच्याकडे जे दा करता त्यांनी ते करा.
म्हणजे बुवा असं काय ज्याला जे श्रमदान करायचं त्याने ते करायचं.
भरपूर दिलं, भरपूर.
भरपूर.
आणि भरभरून देतात पण देवीसाठी देतात, देते भरभरून असं.
आणि देवी पण तेवढं त्यांना हे देते.
अच्छा.
हा, म्हणजे आपल्या देवीचं तेवढं सत्यच आहे.
जागृत देवस्थान म्हणायचं.
म्हणजे बा थोडक्यात तुम्ही जे मागच्या अंतर्गत जे मागच्या ते पूर्ण होत,
हा, पूर्ण होते,
होतच.
थोडा टाइम लागतो पण होत.
हा, होत.
होते.
तर नाही का आता आपण त्या मा- मावशीकडून ऐकलं की बुवा असं असं नाही का हे देवीचाच जे रहस्यमय वगैरे. तर आता आपण काय करू, आता आज संध्याकाळी इथं होम वगैरे राहील, आपल्याला तर काय थांबता येणार नाही. पण मग सकाळचं येऊन ये ना दर्शन वगैरे घेऊन मी तुम्हाला म- म्हणजे मला खास तुम्हाला फक्त एवढं दाखवायचं होतं. माझ्याकडे जुने देवीचे देवीचे जुने फोटो वगैरे नाही आहे, ते जर फोटो असते मी तुम्हाला दाखवलं असतं की बुवा इथं अं, पहिलं कसं होतं इथं, म्हणजे असं नाही का अं, पहिला इथं देवीचा परिसर कसा होता आणि आताचा कसा आहे, मग तुम्हाला हेच तुम्हाला तसं मला दाखवायचं होतं. पण ठीक आहे, तसं मी तुम्हाला ट्राय करून सगळ्या दाखवायचं. उद्या सकाळचं जेव्हा मी येईल आवरून वगैरे तर मी तुम्हाला हे सगळं दाखवीन. जागा भरपूर काय वाढली नाही, उद्या दसरा असल्यामुळे गर्दी पण वगैरे आहे, भरपूर लोक आपल्याकडे पाहतील. कारण काय माहिती का, लोकांना असं वाटतं की बुवा अं, काय करते, कसे व्हिडिओ काढते, याला काय म्हणजे फार अक्षरशः डायरेक्ट आपली मात डायरेक्ट फार आकार काढता फार. नाही खरं सांगा तुम्हाला. आता पण मी जर आजीची त्या मावशीची, माझ्या मावशी लागायची ती, तिची मी जेव्हा अशी एक छोटीशी बाईट जेव्हा घेत होतो ना तेव्हा भरपूर लोक मागं पाहत होते, काही तर काही तर असे गपचूप तोंडा तोंड काहीतरी बोलत होते. ऐकलं म्हणजे मला मला एवढं माहीत नाही त्यांचं, पण काहीतरी बोलत होते ते. ठीक आहे, मी आता आहे ना निघतो, कारण भरपूर टाइम झाला, सकाळचं उद्या लवकर यायचं. ठीक आहे, आता मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवेन. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुम्हाला काल रात्रीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं की बुवा आपल्या देवीचा उत्सव चालू आहे. कालची नववी माळ होती, आजची दहावी माळ आहे, म्हणजे सॉरी कालची दहावी माळ होती, आज अकरावा दिवस आहे, आज दसरा उठतोय, दसरा आहे आज. आणि मी तुम्हाला कधी दाखवत होतो की बुवा आपले उत्सव कसा वगैरे कसा चाललाय काय नाही. तर मी आता चाललेलो आहे, सगळं आमचं आता आवर सगळं आवरलं व्यवस्थित सगळं. आता मी आईला वर सोडतो, तिथलं पण तुम्हाला दाखवतो की मला खरं मी तुम्हाला दाखवत होतो की बुवा आपल्या भवानी माझी डेव्हलपमेंट जी केली आहे ती कशी केली, भरपूर मोठी जागा वाढवली, उत्सव वगैरे भरपूर मोठा आहे. आज एकनाथ महाराज यांचा आज एकनाथ महाराज शिंदे यांचा आज कीर्तन आहे, काल्याचं कीर्तन मी तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर.
अंगदाचं चरित्र येतं, अंगदाचा अवतार कुठे? द्वापार युगामध्ये उद्धवाचा अवतार. रघुकुल रीत सदा.
तुमचं भांडण आहे. हा, दुसऱ्या माणसाला त्याच्यात पडता येत नाही आणि दुसरा माणूस जर पडला तर त्याची फजिती झाल्याशिवाय राहत नाही. दुंडा पण सकाळी दोघा नवरा बायकोचं भांडण झालेलं होतं, महाराजांना माहितीच नाही. सकाळी दोघा नवरा बायकोचं भांडण झालेलं होतं. आता बोलायचं नाही. हा, मग आवाज दिला, महाराज दोन कप चहा करा. महाराज त्याच्या तोंडाकडेच बघायला लागले, चहा प्यायला आलेलं का चहा करायला आलेलं?
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life.
तर हा होता आपल्या भवानी मातेचा छोटासा मिनी ब्लॉग होता. आपण याच्यामध्ये जास्तीत जास्त जेवढे पण आपल्या गावचे जेवढे आहेत सगळ्यांना कवर करायचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या अंदाजानुसार किंवा मी घेतलेल्या व्हिडिओ फुटेजनुसार जवळ जवळजवळ सगळेच आलेले आहेत, छोटे मोठे लहाने वयस्कर वृद्ध वगैरे सगळे आले त्याच्यामध्ये. चुकून जर कोणी राहिलं असेल तर माफी असावी. पण आता कसं झालं माहिती आहे का, मी आता जाऊन आलो, कीर्तन वगैरे चालू आहे, कारण मला आहे दोनची ड्युटी, मला जा त्याच्याकडं मी फक्त फुटेज वगैरे घेतल्यात, मी निघून आलो. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सांगा. ज्यांचे ज्यांचे पण चेहरे दिसले असतील त्यांनी खाली फक्त आपलं कमेंटमध्ये सांगा व त्यांचं पण नाव टाका, मी बघेन ना त्याला उत्तर देईनच मी. तुम्हाला कसा वाटला मला सांगा. चला आपण इथंच ब्लॉग संपला. जय हिंद, जय महाराष्ट्र.